पैशाची देवाणघेवाण हे अर्थव्यवस्थेची रक्तवाहिनी असते आणि त्यासाठी जागतिकीकरणाच्या स्पर्धेत डिजिटल पेमेंटशिवाय पर्याय नसून स्पर्धेत टिकण्यासाठी काळजीपूर्वक वैयक्तिक तसेच आर्थिक माहितीची सुरक्षितता ठेवणे गरजेचे आहे, असे मत प्राध्यापक नेताजी दबडे यांनी बळवंत कॉलेज विटा येथे डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर विभागाच्या आयोजित कार्यशाळेत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य आनंदराव खडे होते. कार्यक्रमास उपप्राचार्य विष्णू मस्के, सर्जेराव सावंत, ओंकार शिंदे, आप्पासाहेब वानकर उपस्थित होते.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता: येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
स्मार्टफोनद्वारे कोणतीही व्यक्ती सहजपणे डिजिटल पेमेंट करू शकते. मात्र वैयक्तिक तसेच आर्थिक माहितीची गोपनीयता ठेवणे अत्यंत आवश्यक असते. नोटाबंदीमुळे सर्व स्तरातील नागरिक आता डिजिटल पेमेंट्सकडे वळले असून व्यवहारामध्ये गतिमानता आलेली आहे. मात्र ग्राहकांची वेळोवेळी फसवणूकही होत आहे. ती रोखण्यासाठी विविध वित्तीय संस्थांनी, व्यवहार करणाऱ्या संस्थांनी सजग राहणे गरजेचे आहे. आर्थिक डेटा, वैयक्तिक माहिती गोपनीय ठेवावी लागते, अन्यथा डिजिटल पेमेंट जेवढा फायदा तेवढा तोटाही असू शकतो. डिजिटल पेमेंटची माहिती देताना विविध स्टाईलच्या आधारे फसवणूक कशी होती हे विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे समजून देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, सूत्रसंचालन रामचंद्र मुजमुले, आभार प्रदर्शन संताजी सावंत यांनी केले. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी अजित साळुंखे, ओंकार कुंभार, नामदेव गुडघे, अशोक मोहिते, रुपाली बाबर, वैशाली जाधव यांनी परिश्रम घेतले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.